काय रे, एवढा पॅक होऊन चाललाय तू?
सोडवायला जायचं ना, थंडी बघा किती बाहेर.
किती आहे?
टेम्परेचर नाही माहिती मला.
नाही माहिती. साडेसहा वाजताच्या थंडीला घाबरतोस तू?
चला, तुम्ही तर दहा वाजता तर फिरायला थंडीच्या भीतीने यार.
हम्म, थंडीच्या भीतीने नाही, घरात कामं असतात. मला मी कशाला नाही घाबरत.
कामं असतात हो, कामं असतात, कामं लवकर आवरा, थोडंसं लवकर उठा.
तेच हां.
पाचच्या ऐवजी चारला उठा.
हम्म, हम्म, हम्म. ते काय विचारायचं.
सिंपल.
यांना ट्रेन नाही भेटणार वाटतं आजची.
भेटेल तर काय झालं?
टाइमपास करतात. सहा पस्तीस झालेत, सहा चाळीसची ट्रेन भेटेल काय?
पावणे सात. वायफाय बंद नाही करू, इथे पिक्चर डाउनलोड होतोय.
हां, करा, पिक्चर डाउनलोड करा.
Bye bye, I will be back.
हम्म. हम्म. बसायचं का तुम्हाला?
उठ ना मग, उठ लवकर.
हम्म. नीट जा. हं? काय रे, थंडी आहे? थंडीच्या दिवसात थंडीच असणार.
तुम्ही बोलत ना थंडी वाजत नाही. जाताना किती जोशमध्ये गेलेलं बघितलं, काय हालत झाली.
हा.
धरा तुमचं थंड दूध धरा.
बघू बघू,
केस मग कशी झाली, टोपी घातलेली होती तरी पण.
आवाजच गेला तुझा एकदम.
थंडी किती आहे बाहेर. दहाच्या स्पीड नाही आलो, दहाच्या कॉन्सिस्टन्सी. धरा हे लवकर.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मी चालले भांडुपला. आमचा रूम आहे तिथे, तर सोसायटी होते, बाजूने रोड वगैरे पण चाललाय. त्यामुळे आता सगळे तिथले जे झोपडपट्टी एरिया, चाळ एरिया जो आहे तिथे सोसायटी होणार आहे. तर डॉक्युमेंट तिथे पेंडिंग होते, तर ते देण्यासाठी मी आता भांडुपला जाते. चला तर मग स्वतःची काळजी घ्या. फ्रेंड्स, हाच तो स्पॉट, इथे काल ॲक्सिडेंट झाला. पुढे सहाशे सहाचा बस स्टॉप आहे. हे बघा, इथं पोलीस म्हणा, मीडियावाले सुद्धा आलेत. याच ठिकाणी बसने दहा जणांना चिरडलं. इथे खूप गर्दी असते, जे भयंकर भरलेलं असतं आहे. हा सहाशे सहाचा बस स्टॉप. याच बसने आता मी जाणार आहे. सगळीकडे पोलीस वगैरे आहेत, कारण खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता काल इथे या ठिकाणीच.
लोक पूर्वीप्रमाणे असेच काम करतायत. थांबेल ती मुंबई कसली, घाबरून चालत नाही ना, काम तर रोज करावंच लागतं, त्यामुळे सगळे लोक बाहेर पडलात. म्हणून तर मुंबई जीवाची असते. तर सगळीकडे सगळे फेरीवाले वगैरे काढले, किती म्हणजे शेवटपर्यंत आता भांडूप स्टेशनचा रस्ता दिसतोय. नाही तर ह्या आधी एवढी गर्दी असायची, फेरीवाले, गाड्या, रिक्षावाले सर्वांना काढून टाकलं इथून. ते सगळीकडे फोटोग्राफर, न्यूजवाले, न्यूज कव्हर करायला. तर या फ्रेंड्स चहा प्यायला. आत्ताच मी आले मुंबईहून. आता मला त्र्यंबकच्या कॉलेजमध्ये गॅदरिंगसाठी जायचं आहे. त्याने बोलवलं आहे मला की मम्मी या तुम्ही पण चहा प्या, चहा प्यायला नाही, गॅदरिंग पाहायला या. तर म्हटलं थोडं फ्रेश होते, चहा पितलं की जरा म्हणजे कसं थकवा वगैरे दूर होतो ना. मला कधी कधी असं वाटतं ना, चहा म्हणजे आपलं एक BestFriend आहे. म्हणजे कंटाळा आला चहा प्या, मूड नसेल चहा प्या, कोणी नसेल आपण एकटं एकटं वाटतंय तरी चहा प्या, काही असलं की चहा पितो आपण. तुमच्यासोबत पण असं होतं का? चहा तुमचा पण BestFriend आहे का? नक्की सांगा मला.